नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळा नगर परिषदेच्या कार्यशाळेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. Arya मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट.
गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर लोणावळा नगर परिषदेच्या वतीने इको फ्रेंडली गणेश मूर्ती बनविणे कार्यशाळा नुकतीच आयोजित करण्यात आली होती. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस व माझी वसुंधरा अंतर्गत लोणावळा नगर परिषदेने नगर परिषदेच्या सर्व तेरा शाळांमधील पाचवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांची पर्यावरणपूरक गणेश मूर्ती कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेत एकूण एकशे साठ विद्यार्थी व शिक्षक सहभागी झाले होते. प्रथमतः या कार्यशाळेचे प्रास्ताविक लोणावळा नगर परिषद माध्यमिक विद्यालय खंडाळाचे मुख्याध्यापक राजेंद्र दिवेकर यांनी केले. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना शाडू मूर्ती व विविध साहित्य वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना टप्प्याटप्प्याने शाडू मातीपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याकरता राजेंद्र दिवेकर यांनी मार्गदर्शन केले व तसे प्रात्यक्षिक करून दाखवले. यानंतर लोणावळा नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी यांनी झाडाचे रोप व प्रशस्तीपत्रक देऊन राजेंद्र देवेकर यांचा सन्मान केला. त्यांच्यासमवेत त्यांच्या त्यांची कन्या कुमारी खुशी दिवेकर हिचाही सन्मान करण्यात आला. याप्रसंगी नगर परिषदेचे अभियंता यशवंत मुंडे, सिटी कॉर्डिनेटर विवेक फडतरे, सहाय्यक ग्रंथपाल विजय लोणकर, निसार शेख, खंडू बोबाटे, साधना मोरमारे, निलेश सोनवणे, गौतम गायकवाड, प्राथमिक शाळेचे शिक्षक Pardhi sir, Sable sir, Jagtap sir, Darekar madam, Joshi madam, Ahire madam, Pawar madam व माध्यमिक शाळांचे शिक्षक पठाण सर आदी जण उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांनी गणेश मूर्ती तयार केल्यानंतर सर्वांबरोबर व गणेश मूर्तीबरोबर चित्रीकरण करण्यात आले. तसेच सर्व सण हे पर्यावरण पूरक पद्धतीने साजरे करण्याकरता सर्वांनी पर्यावरण प्रतिज्ञा यावेळी घेतली. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.